किरकोळ वादातून सतरा वर्षीय युवकाची हत्या करण्यात आली आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरातली घटना समोर येते. एका मित्राच्या वाढदिवसाचा केक भरवण्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातूनच आशिष ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. नाशिकच्या पंचवटी police ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भातला अधिक तपास सुरू असल्याची देखील माहिती मिळते. आशिष रणमाळे असं या युवकाचं नाव आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता आपल्या सोबत आहेत. किरण, आशिष रणमाळे नावाचा हा युवक आहे आणि किरकोळ वादातून याची हत्या झाल्याचं पुढे येतंय. किरकोळ वाद होता, केक भरवण्याचा काहीतरी वाद होता. नक्की काय घडलं होतं आणि आपल्यापर्यंत आलेली माहिती काय आहे?
अ, अतिशय किरकोळ वादातून ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये काल रात्रीच्या वेळेस आशिषची जे आहे ते अत्यंत निर्घृणपणे जे हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्याच मित्रांनी आशिषची जे हत्या केल्याची प्राथमिक माहिती जी आहे ते पोलिसांकडून मिळालेली आहे. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या पंचवटी police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जी
अधिक तपास police करत आहेत. पण मागच्या दोन तीन दिवसांपूर्वी आशिषच्याच एका मित्राचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसामध्ये केक भरवण्याच्या कारणावरून या मित्रां मित्रांमध्ये भांडण झालं आणि त्याच वादातून ही हत्या केल्याची माहिती जी जी प्राथमिक माहिती आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर अशा पद्धतीच्या गुन्हेगारीच्या ज्या घटना आहेत ते वारंवार घडत आहेत.
जी
गोळीबाराच्या घटना असेल किंवा किरकोळ वादातून
किरण, एकूणच या सगळ्या घटनेसंदर्भात जो आशिष मुलगा आहे त्यांच्या नातेवाईकांशी म्हणा किंवा या संदर्भातल्या आणखीन कोणत्या प्रत्यक्षदर्शींशी म्हणा आपलं काही बोलणं झालंय का, आपली काही चर्चा झाली आहे का?
काल रात्री खरं तर ही घटना घडलेली आहे. अद्याप या संदर्भात आशिषचे नातेवाईक असतील किंवा अन्य कोणी असतील या संदर्भात अद्याप बोलू किंवा बोलणं झालेलं नाहीये.
जी
या सगळ्या संदर्भात या प्रकरणानंतर आशिषच्या नातेवाईकांनी नाशिकच्या पंचवटी police ठाण्यामध्ये जो आहे गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास police करताना बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.